मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून बाजरा जर तुम्ही पेरणी करणार असेल तर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी घेऊन आलो आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. भरपूर शेतकरी बाजरा पीक सुद्धा लागवड करतात, परंतु बाजरा पीक लागवड करत असताना नेमक्या जाती कोणत्या निवडायला पाहिजे, त्याचप्रमाणे त्याला खताचं व्यवस्थापन कोणतं करायचं, तणनाशक नेमकं कोणतं मारायचं, एका एकरामध्ये बियाणं किती पेरायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर आपण एवढं सगळं केल्यानंतर त्याचं नियोजन किंवा फवारणी कशी करायची, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. सगळ्यात पहिलं ते म्हणजे याचा कालावधी. याचा कालावधी आहे जवळपास पेरणी करण्याचा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत. म्हणजे तुम्हाला जर बाजरा पीक पेरणी करायचं असेल तर तुम्ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिकाला पक्ष्यांचा खूप त्रास असतो. तर तुमच्या भागामध्ये जर पाच दहा एकर जर पेरणी करणारे शेतकरी असेल, अर्धा अर्धा एक एक एकर, तर तुम्ही बाजरा पीकसुद्धा ही पेरणी किंवा लागवड ही करू शकता. याला एकरी नेमकं बियाणं किती लागतं, तर दीड किलो प्रति एका एकरासाठी तुम्हाला बियाणं हे पुरेसं होऊन जाणार आहे. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नेमकं याच्यामध्ये जातीचा विषय येतो. तर नेमका जाती आपण कोणत्या पेरणी करायला पाहिजे, मी तुम्हाला काही जाती सांगतो ज्या घट्ट कणीस असलेल्या जाती आहे, जेणेकरून तुम्हाला उत्पादनामध्ये बरचशी ही वाढ तुम्हाला दिसून येईल. याच्यामध्ये पहिली जाती म्हणजे हायपरल एक्कावन्न, निर्मलची बावन्न शहाऐंशी ही सुद्धा एक बाजराची खूप जबरदस्त जात आहे. नाथसीडची सतरा सतरा ही सुद्धा एक जात आहे. डी बी एच सातशे एकोणचाळीस धन्या सीडची आहे, ही सुद्धा एक चांगली आहे. त्याच्यानंतर के एस बी एच सहासष्ट मुरली सीडची आहे, ही सुद्धा एक चांगली आहे. बाजरा बावीस चाळीस मैको सीडची आहे, ही सुद्धा एक चांगली जात आहे. त्याच्यानंतर एस टी बी एच बेचाळीस बेचाळीस हायटेक कंपनीची आहे, ही सुद्धा एक बाजऱ्याची खूप चांगली जात आहे. त्याच्यानंतर शहाऐंशी एम चौऱ्याहत्तर हे पायोनीरची आहे, ही सुद्धा एक चांगली जात आहे. याच्या जर कालावधीचा विचार केला तर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा बाजऱ्याचं ही पीक आहे. तर तुम्हाला मी सांगितलेल्या जातीपैकी तुम्ही एक जात घेऊन नक्की पेरणी ही करू शकता. आता खताचं व्यवस्थापन पाहूया. आता खताचं व्यवस्थापन करायचं आहे. खताचं व्यवस्थापन करत असताना आपल्या जमिनीनुसार आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पेरणीसोबत प्रति एकरी डी ए पी एक बॅग किंवा दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, दोनपैकी एक तुम्ही हे देऊ शकता. झिंक सल्फेट तुम्ही याच्यामध्ये दहा किलो घ्यायचा आहे, याच्यामुळे तुमचा फायदा खूप जबरदस्त दिसून येईल. ह्युमिक दहा किलो घेतल्यामुळे मुळांची चांगली वाढ होईल. एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी ह्युमिकसुद्धा तुम्हाला चांगलं काम करणार आहे. आता उगवण झाली, उगवणीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या नंतर आपल्याला पंचवीस किलो युरिया फेकून द्यायचा आहे. याच्यामुळे तुमचा बाजरा पटापटा हे वाढ घेईल. दुसरी मात्रा आपल्याला चाळीस ते पन्नास दिवसांनी हे द्यायचं आहे पंचवीस किलो युरियाची. दोन मात्रा आपल्याला द्यायच्या, एक पंचवीस ते तीस दिवसांनी, दुसरी चाळीस ते पन्नास दिवसांनी, पंचवीस पंचवीस किलो युरियाची. तर तुम्हाला बाजऱ्याबद्दल थोडीशी माहिती होती. सांगितलेली माहिती अशी आहे की तुम्हाला जास्त उत्पादन देण्यामध्ये ही मदत होईल, जाती निवडताना तुमचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे तुमचे काही अन्य प्रश्न असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करू शकता, जेणेकरून ते शेतकरीसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या मदतीने बाजरा पिकापासून चांगलं उत्पादन घेतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.